नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. कन्हैया विसर्जनासाठी कृत्रिम तलाव, तब्बल 35 कन्हैयाचे झाले विसर्जन. लाखांदूर तालुक्यातील एका ग्रामपंचायतीचा स्तुत्य उपक्रम. जन्माष्टमीला घरी आणलेल्या कन्हैयाचे दुसऱ्या दिवशी शनिवारला विसर्जन होते. मात्र शनिवारला विसर्जन केले जात नसल्याच्या धार्मिक भावनेतून मोठ्या प्रमाणात लोकांनी त्यांच्या घरी आणलेल्या कन्हैयाचे रविवारला विधिवत विसर्जन केले. साधारणतः कन्हैयाचे विसर्जन गावातील किंवा गावालगत असलेल्या तलावात किंवा नदी कालव्यात केले जाते. मात्र कन्हैया विसर्जित करून गावातील तलाव, नदी कालव्यातील पाणी दूषित होऊ नये आणि निसर्गपूरक कन्हैया विसर्जनासाठी एका ग्रामपंचायतीने पुढाकार घेत स्तुत्य उपक्रम राबविला आहे. या ग्रामपंचायतीने गावालगत सार्वजनिक ठिकाणी कन्हैया विसर्जनासाठी तात्पुरत्या कृत्रिम तलावाची निर्मिती करून त्यातच कन्हैया विसर्जनाच्या सूचना दिल्या. ग्रामपंचायतीच्या या उपक्रमाला ग्रामस्थांनी भरभरून प्रतिसाद देत या कृत्रिम तलावात गावातील तब्बल 35 घरात आणलेल्या कन्हैयाचे विसर्जन करण्यात आले. लाखांदूर तालुक्यातील पिंपळगाव कोहळी ग्रामपंचायतीच्या सरपंच अस्मिता लांडगे यांच्या संकल्पनेतून ग्रामपंचायत पिंपळगाव कोहळी अंतर्गत हा उपक्रम राबविण्यात आला असून पर्यावरणपूरक कन्हैया हा या ग्रामपंचायतीचा उद्देश आहे. सरपंच अस्मिता लांडगे यांच्या संकल्पनेतून ग्रामपंचायतीने राबवलेल्या या उपक्रमाची सर्वत्र चर्चा होत आहे. दरम्यान या संदर्भात नैसर्गिक जलस्रोत जसे नद्या आणि तलाव प्लास्टर ऑफ पॅरिस आणि इतर रसायनामुळे दूषित होऊ शकतात. कृत्रिम तलाव हे यावर एक चांगला उपाय आहे. कृत्रिम तलावामध्ये मूर्तीचे विसर्जन सुरक्षितपणे करता येते. यामुळे लोकांना पर्यावरणाबद्दल जागरूकता निर्माण होते, अशी प्रतिक्रिया पिंपळगाव कोहळीच्या सरपंच अस्मिता लांडगे यांनी दिली आहे.
आता मग तुझी ना माझी काय निघले पाहिजे ना.
हा म्हणजे.